ठाणे जिल्ह्यातील आरोग्यसेवा अधिक सक्षम, दर्जेदार व सहज सुलभ करण्याच्या दृष्टीने शासनातर्फे कर्करोग तपासणी व जनजागृती मोहीम राबवली जात आहे. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यात कर्करोग मोबाईल व्हॅन कार्यरत असून नागरिकांना कर्करोग तपासणीसाठी सुविधा उपलब्ध होत आहे. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली या व्हॅनचे प्रभावीपणे संचालन केले जात आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी दिलेल्या माहितीनुसार या मोबाईल व्हॅनद्वारे मुख कर्करोग, स्तन कर्करोग व गर्भाशय मुख कर्करोग यासारख्या प्रमुख कर्करोगांची तपासणी केली जात आहे. ही व्हॅन आधुनिक उपकरणांनी सुसज्ज असून ग्रामीण तसेच शहरी भागातील नागरिकांना प्राथमिक तपासणीसाठी रुग्णालयात न जाता त्यांच्या परिसरातच ही सेवा मिळते. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व मे दोन हजार पंचवीस या दोन महिन्यातील कालावधीत एकूण चार हजार चारशे नव्वद नागरिकांची तपासणी करण्यात आली असून त्यामध्ये दोनशे सदोतीस संशयित रुग्ण आढळून आले आहेत. या संशयित रुग्णांना पुढील निदान व उपचारासाठी संबंधित आरोग्य संस्थेकडे पाठविण्यात आले आहे. कर्करोग हा असंसर्गजन्य आजार असून त्याचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे, परंतु वेळीच निदान झाल्यास योग्य उपचाराद्वारे रुग्णांचे आयुष्य वाचवता येते. याकरिता कर्करोग मोबाईल व्हॅन उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरत आहे. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, Mashal news network.